नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावाजवळ असलेल्या न्यू मनहर होटल भरधाव वेगाने येणारी पिकअपने दुचाकीला धडक दिल्याने दोघे वाहने रस्त्याच्या कडेला पलटी होऊन एक ठार, चार जण जबर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. प्रथमदर्शनी बघणाऱ्यांनी माहिती दिली की धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील न्यू मनहर होटलजवळ सुरत येथून भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप क्रमांक एम एच चौदा ए यू ब्याण्णव एकोणवीस याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करता पाडा येथून नवापूरच्या दिशेने जाणारी दुचाकीला जोरात धडक देऊन दोन्हीही वाहने रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पलटी झाले. या अपघातात पाच जण जबर जखमी झाले असून स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना खासगी एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे विसरवाडी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले असता जखमींपैकी एक जण उपचार घेत असताना मयत झाला. यावेळी जखमींचे नावे कळू शकले नाही. अपघातात दोन वाहनांचा चक्काचूर होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संजय वाडी, नवापूर लाईव्ह न्यूज, विसरवाडी.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.